नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आजचा विषय जन्म दाखल्यातील जन्मनाव बदल करण्याबाबत. तर हे परिपत्रक आहे राज्य आरोग्य माहिती व जीवन विषय आकडेवारी कार्यालय पुणे या कार्यालयाकडील हे पत्र आहे 9 सप्टेंबर 2009चे. हे परिपत्रक राज्यातील सर्व गट विकास अधिकारी पंचायत समिती, 2 आरोग्य अधिकारी तथा निबंधक जन्म व मृत्यू महानगरपालिका सर्व, 3 मुख्याधिकारी तथा निबंधक जन्म व मृत्यू नगर परिषद नगरपालिका सर्व, 4 व्यवस्थापक कंटोन्मेंट बोर्ड सर्व यांच्या नावाने माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरीने हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. विषय पुन्हा एकदा बघूया आपण, नावात बदल करण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून या कार्यालयाच्या संदर्भीय पत्रान्वये नावात बदल करण्याबाबत सूचना सर्व निबंधकांना पाठवण्यात आलेल्या होत्या. संदर्भीय पत्रक आहे 8 सप्टेंबर 2008. या परिपत्रकातील सूचना योग्य अर्थ न समजल्याने नावात बदल बाबतची प्रकरणे चुकीच्या अर्थाने निकालात काढण्यात आलेले आहेत असे या कार्यालयाच्या निदर्शनास आले आहे. तरी याबाबत पुढील मार्गदर्शक सूचना कारवाई अपेक्षित आहे. मुद्दा क्रमांक 1, नवीन जन्मलेल्या मुलाच्या नावाबाबत सदर परिपत्रक काढण्यात आलेले होते. यामध्ये मुलाच्या नावाची, वडिलांचे नाव, आईचे नाव, आडनाव याची नाही नोंदणी <clears throat> झाल्यावर ते नाव संपूर्णतः बदलता येत नाही असे कळवले होते. सदर नवीन जन्मलेल्या मुलाचे नाव नोंदविताना कोणतीही औपचारिक चूक झालेली असेल किंवा काही लेखन प्रमादाने चूक झालेली असेल, उदाहरणार्थ काना, मात्रा, वेलांटी इत्यादी, तर त्यात कलम 15 अनुसरून बदल करता येतो. परंतु नवीन जन्मलेल्या मुलाचे नाव पूर्णपणे बदल करण्याची तरतूद अधिनियमात नाही याची नोंद घ्यावी. उदाहरणार्थ मूळ नाव रमेश आहे व नंतर महेश ठेवण्यात आले. मुद्दा क्रमांक 2, आई वडील यांच्या नावात चूक झालेली असेल तर त्याबाबतचे सबळ पुरावे शासकीय पुरावे सादर केल्यावर निबंधक यांची खात्री पटल्यावर त्याबाबतची नोंदवहीत शेरा रकान्यात नोंद याबाबतची नोंद घेऊन त्यानुसार प्रमाणपत्र अदा करू शकतो. 3, जर टोपण नावाची नोंद झालेली असेल अथवा माहेरच्या नावाची नोंद झालेली असेल तर त्याबाबतचे सबळ पुरावे संबंधितांनी सादर केल्यावर निबंधक कलम 15 व नियम 11चा 4च्या अधीन राहून चूक दुरुस्ती करू शकतो.
मुद्दा क्रमांक 4, काही वेळेस प्रमाणपत्र घेऊन गेल्यावर बऱ्याच वर्षानंतर नावातील चूक दुरुस्तीबाबत अर्ज केले जातात. अशा प्रकरणात सदर प्रमाणपत्र प्राप्त झाल्यावर तात्काळ याबाबत न कळवण्याची कारणे शोधून काढणे आवश्यक असते. तसेच जुन्या प्रमाणपत्रांचा वापर कोणत्या कारणांसाठी केला याची चौकशी होणे आवश्यक असते. याबाबत संबंधित निबंधकाची खात्री पटल्यावरच कलम 15 अनुसरून पुढील कारवाई होऊ शकते. मुद्दा क्रमांक 5, समाजाचे नाव आडनाव म्हणून लावता येत नाही किंवा व्यवसायाचे नाव आडनाव म्हणून लावता येत नाही. तसेच जात, गाव किंवा इतर कोणत्याही बाबीचा उल्लेख आडनावात करता येत नाही. उदाहरणार्थ बागवान, शिंपी, कोळी, वाणी, तेली, पाटील इत्यादी. जर चुकीने असे झालेले असेल त्याबाबतचे पुरावे सादर केल्यावर कलम 15 व नियम 11(4) यास अनुसरून पुढील कार्य करता येऊ शकते. मुद्दा क्रमांक 6, वरील प्रमाणे चुका आई वडिलांचे नाव नोंदविताना किंवा आडनाव लिहिताना होण्याची शक्यता असते. अशा चुका योग्य शासकीय पुरावे प्राप्त झाल्यावर व निबंधकांची त्यांच्या सत्यतेबाबत खात्री पटल्यावर त्यात कलम 15 व नियम 11 अन्वये चूक दुरुस्ती करता येऊ शकते. गट विकास अधिकारी तथा अप्पर जिल्हा निबंधक जन्म व मृत्यू यांनी आपल्या कार्यक्षेत्रांतर्गत कार्यरत असलेल्या सर्व जन्म व मृत्यू निबंधकास या परिपत्रकाच्या प्रती देण्यात येऊन त्यानुसार कारवाई करण्याबाबत कळवलेले आहे. या पत्राची प्रत योग्य त्या कारवाईसाठी जिल्हा आरोग्य अधिकारी तथा जिल्हा निबंधक जन्म व मृत्यू जिल्हा परिषद सर्व यांना देण्यात आलेले आहे. त्यांना ह्या पत्रान्वये डायरेक्टिव्ह ज्या आहेत ते जिल्हा अंतर्गत सर्व गट विकास अधिकारी यांच्या प्रती सोबत जोडून आपल्या कार्यालयात पाठवण्यात येत आहेत. या प्रती संबंधित कार्यालयापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या कार्यालयाची आहे, याची कृपया नोंद घ्यावी. तर आपणास एक व्हिडिओ संपवण्यापूर्वी आपणास एक विनंती आहे. आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विचार कसला करताय? चॅनलवरील दररोज नवीन विषयांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच हा आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तसेच gramvikas ई सेवा चॅनलतर्फे यापूर्वी निर्गत झालेले जे काही व्हिडिओ आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जन्म मृत्यू विवाह नोंदणी बाबतचे जे काही शासन निर्णय आहे ते शासन निर्णय मिळवण्यासाठीचे जे संकेतस्थळ आहे त्याची सुद्धा लिंक आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर आपण थोडक्यात बघून घेऊ की जन्म मृत्यू आणि चे जे शासन निर्णय आहेत ते आपल्याला कसे उपलब्ध होतील. तर gramvikaseseva.com या संकेतस्थळावर आपण जायचे आहे. त्यातील gramvikaseseva व ग्रामपंचायत अधिनियम या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. टॅबवर क्लिक केल्यानंतर जन्म मृत्यू अधिनियम हा आपल्याला शोधायचा आहे आणि त्या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर जन्म मृत्यू अधिनियम असे आपल्याला एक पेज आपल्या समोर येईल. तर आपण बघू शकता स्क्रीनवर आपल्याला शासन निर्णय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. विषयनिहाय शासन निर्णय यामध्ये आहेत. हे जन्ममृत्यूचे जे शासन निर्णय आहेत बऱ्यापैकी जुने शासन निर्णय आपल्याला ह्या संकेतस्थळावरही पाहायला मिळतील. तर आपल्याला ह्या संकेतस्थळावरील पुरवण्यात आलेली माहिती सुद्धा कशी वाटली याबाबतही आपण आपला अभिप्राय ह्या gramvikaseseva.com या संकेतस्थळाच्या मुखपृष्ठावरील अभिप्राय फॉर्ममध्ये आपला अभिप्राय नोंदवू शकता. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आपले जे जवळचे सहकारी असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपण आपली कमेंट नोंदवा. तरी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.